तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज पण शेताकडे आलो आहे. बघा, गहू काढलेला मागं, अजून काढायचा बाकी आहे. चला तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि आज आपण हरभऱ्याचा ऊळा पण करणार होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ खूप भारी होणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मात्र तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, राहिलेला आपला गहू येतो आपल्याला काढायचा आहे. आई आले सोबत, अश्विनी पण आहे. चला तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवतो मित्रांनो. तर बघा, गहू काढायचा राहिला होता, आई काढते इथं. एवढा काढायचा बाकी आपला ह्या वरच्या फणसाच्या वावराचा गहू आहे आणि अजून एवढा गहू काढायचा बाकी आहे आपला. हे गहू कापून ठेवलेला आहे, तो बांधायचा पण आहे आपल्याला. तर चला हे काढून आपल्याला मस्तपैकी हरभऱ्याचा ऊळा बनवायचा आहे, हुरडा पार्टी हरभरा. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर हा गहू याच्यामध्ये जास्त वाल नाही, त्याच्यामुळं हा पटपट पटपट काढून घेतला मित्रांनो. आणि खालचा आपला जो गहू होता काल मागच्या व्हिडिओमधला, त्याच्यामध्ये खूप वाल होता, त्याच्यामुळे तो काढायला खूप त्रास होत होता. त्याचा अजून पण बाकी आहे काढायचा आपल्याला. तर हा वरचा जास्तच काढायला आले होता, त्याच्यामुळं हा पटकन काढून घेतला मित्रांनो. गहू म्हणजे आता ऊन पण खूप होतं, भरपूर ऊन झालेलं आहे. या उन्हामध्ये गहू काढायचं काम चालू होतं. बघा, थोडंसं राहिलं होतं मित्रांनो, ते आपण कंप्लीट केलं. गहू काढल्यानंतर मग ते गहू काढून वाऱ्याने उडून जाऊ नये म्हणून तो बांधून ठेवला जातो मित्रांनो. बघा, अशी पेंडी बांधते आई. आपला असं भाताचा तो पेंडा असतो तणस, तो तणस घेतला जातो आणि त्याची अशी ओळगोटी बनवली जाते, एक दोरी टाईप. आणि त्याने आपण जशा भाताच्या पेंड्या बांधतो तशी गव्हाची पण पेंडी बांधायला लागते, नाहीतर असं मोकळं असलं ना कधी आमच्याकडे वारा येतो, मग त्या वाऱ्याने गहू अस्ताव्यस्त होतो, नाहीतर मग ह्या जंगली जनावर असतात ते पसरवतात, त्याच्यामुळं हे बांधून ठेवावं लागतं मित्रांनो. तर ते बांधायचंच काम चाललं आहे बघा, अशा पद्धतीने पेंडी बांधायचं काम चाललं आहे आईचं. तर चला आपण पण बांधणार आहोत. हे बघा, असं एकदम चवडून मग त्याला असं जो आपण पेंडाचा चर बनवलेला आहे ईट, तर त्याने अशी पॅक बांधली जाते मित्रांनो, जेणेकरून आपल्याला इकडनं दुसरीकडे वाहायला ते सोपं जाईल, इकडून तिकडं आपल्याला उचलायला सोपं जातील पेंड्या. बघा, अशा पेंड्या मग एका जागी अशा रचून ठेवायच्या, मग ते आपल्याला उपनरमध्ये काढायचं.
चला पाठीमागं आपला हे वावराचा गहू काढायचा झाला आहे. आपल्याला अजून खाली गहू काढायचे, पण आज इथंच थांबतोय. गावामध्ये आपण ओंब्या काढल्या, त्या ओंब्याचा ऊळा करायचा आपल्याला, हरभऱ्याचा ऊळा करायचा आहे. तर चला हरभरा उपटायला जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, हा आपला हरभरा आहे, म्हणजे आपल्या चुलत्यांचाच हरभरा आहे. तो तुम्हाला मागच्या व्हिडिओ पण मध्ये दाखवला होता. बघा, डुकराने पूर्ण असतं सगळ्याला भरपूर सारे घाटे पण आलेले आहेत त्याला.
आणि वाल पण आहे त्याच्यामध्ये. हरभरा पूर्णपैकी वाळलेला आहे मित्रांनो, परंतु बाजूने काही आहे ना तो निळा आहे. तर हे बघा, हा आपण बुजगावना उभा केला होता, डुकरांनी खूप त्रास दिला होता, हरभरा खूप तोडला होता. आणि ह्या साईडला हरभरा निळा आहे. असा निळा हरभरा पाहिजे आपल्याला, ज्याचा मस्तपैकी आपल्याला उळा करता येईल. तर चला तर आपण हरभरा उपटून घेऊ मित्रांनो. हे बघा, इकडे समोर पण आहे आणि आंबूस आंबूस म्हणजे थोडं जास्त वाळलेलं नाही, जास्त वल्ला नाही, असा आपल्याला हरभरा हुरडा पार्टी करायसाठी म्हणजे उळा करायसाठी ह्या हरभरा घ्यायचा आपल्याला. बघा, असं एकदम जास्त वाळलेला पण नको आणि जास्त वल्ला पण नको, तेव्हा आपले तो उळा खूप छान लागतो मित्रांनो, खूप भारी लागतो. त्याला आपण हरभरा उपटून घेऊयात. जास्त काही उपटायचं नाही, कारण हे आपण 2-3 जण खायला परत संपला पण पाहिजे. तर चला मस्तपैकी आपण हरभरा उपटून घेऊया. तर या मित्रांनो तुम्ही येऊन कधी आपला उळा करायला. तर मस्तपैकी हरभरा उपटायचं काम चाललं आहे आपल्याला. आणि अजून 8 दिवसात हा हरभरा पूर्णपैकी काढायला येणार आहे. आणि मग काढायला जो झाले आहे बघा, मस्तपैकी आमरा आमरा खोडला आहे, म्हणजे जास्त कवळा पण नको आणि जास्त वाळलेला पण नको, त्याचा मस्तपैकी आपल्याला ओळा होईल. बघा, हरभरा तो आलाय, काही ठिकाणी अजून कवळे घाट आहेत. तर चला ह्या घेऊन आपल्याला जायचं आहे हरभऱ्याचा ओळा करायला. तर फायनल मित्रांनो आपण हरभरा उपटलेला आहे बघा, अजून आहे अश्विन इकडं निमा आहे. तर चला जाऊयात आपण याचा ओळा बनवायला. चला कशा पद्धतीने आम्ही हरभऱ्याचा ओळा बनवतो ते तुम्हाला बघायला भेटेल, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा हरभरा घेतलेला आहे आपण, आता आपण चाललोय झापाकडे. तिकडे आपल्याला खुरसण्याचा काढ आहे आणि ते हरभरा भाजण्यासाठी जे पेंडा लागेल तो पण तिकडंच आहे आपला कडबा, त्याच्यावर आपल्याला भाजणार आहे. चला मित्रांनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आपल्याला जायचं हरभरा घेऊन भाजण्यासाठी. बघा काही आंबूस वाळलेले पण आहे, अशा पद्धतीने हरभरा. ही आपली बैलजोडी. तर जाऊयात आपण शेताकडे झापाच्या जवळच, म्हणजे तिथं आपल्याला ते ओंब्या भुजल्यानंतर सूप पण आहे, त्या सुपाने पाकडात पण येईल. तर चला जाऊयात हरभरा भुजायला. तर ऊन पण खूप झालं होतं हे बघा, आणि सावली पण फिरली होती झाडांची. अश्विनी ओंब्या घेऊन आली गव्हाच्या, त्या पण भाजायच्या आहेत आपल्याला. तर चला आपण त्या इथं खुरसण्याचा आपला जो काड आहे तो काडा घेणार आहे. बघा ह्या काड्यावरती भुजायला एकदम पटक्यात भुजलं जातं मित्रांनो. आणि याच्यावरती आपण असा हा हरभरा भाजणार आहोत. तर चला कोणी कोणी असा हरभरा भाजलाय नक्की कमेंट करून सांगा, आणि आपण कशा हरभरा भाजतो ते नक्की तुम्ही बघा मित्रांनो. बघा असा थोडासा काड घ्यायचा, नंतर तो पेटवावा लागेल आपल्याला, आणि मग त्याच्यावरती आपण तो हरभरा पकडणार आहोत. त्याचा सोपी अशी पद्धत मित्रांनो. नक्की हरभरा भाजून खाण्याची जी मजा आहे ती गावाकडंच आपल्याला बघायला भेटते मित्रांनो.
तर चला मस्तपैकी आपण शेकोटी पेटवत आहोत. शेकोटी पेटवून त्याच्यावरती मस्तपैकी आपला हा हरभरा पकडायचा आहे बघा. मस्तपैकी आता आपला जाळ झालेला आहे आणि त्याच्यावरती आपण हा हरभरा पकडलाय. कधी कधी हात भाजण्याची पण खूप भीती असते मित्रांनो, त्याच्यामुळं जरा व्यवस्थित पकडायला लागत आहे हे बघा. आणि या खुरसण्याचा काड पेटायला एकदम भारी आहे, पेटत आहे जे नाही आपला हरभरा जास्त भाजत पण नाही, एकदम मापात उळा होतोय आपला. आणि आपण बऱ्यापैकी हरभरा भाजू राहिलो मित्रांनो. तर ह्याचे घाट आहेत ना मस्तपैकी खाली पडून मग ते भाजले जातात, मग ते खायचे असतात. तर चला व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे बघायला भेटेलच, ते बघण्यासाठी तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला पटपट आपण भाजून घेऊया. पहिले आमच्याकडे मित्रांनो खूप हरभरे असायचे, परंतु आता वांदरं आणि जंगली जनावरांचे या नुकसानीमुळं डुकरं असते, त्याच्यामुळे हरभरा खूप कमी झाले मित्रांनो. नाहीतर आम्ही खूप हरभरे राहायचे आणि आम्ही रात्री हरभरे चोरायला जायचो. हरभरा चोरून संध्याकाळी जो भाजून खाण्याची जी मजा आहे मित्रांनो, ती पण आम्ही खूप घेतलेली आहे गावाकडे, ती पण खूप भारी मजा असते मित्रांनो. तर आम्ही खूप हरभऱ्याचे उळे खायचो मित्रांनो, परंतु आता हरभरे कमी झाले मित्रांनो. आधी आमचे पूर्ण एक एक वावर हरभरा राहायचं, परंतु आता जंगली जनावरं जरा जास्तच वाढल्यामुळं डुकरं असतील वांदरं असतील खूप नुकसान करतात, त्याच्यामुळं कमी हरभरं आता. आणि पहिल्यासारखी हरभरे उळा भाजून खाण्याची आवड पण कमी झाली मित्रांनो. पहिले खूप आम्ही दररोज खायचो मित्रांनो. बघा त्याच्यानंतर हे गव्हाच्या ओंब्या असतात, गव्हाच्या ज्या आंबऱ्या ओंब्या असतात त्या ओंब्या पण भाजून आपण खाणार आहोत मित्रांनो. ते पण खूप छान लागतात. हुरडा पार्टी तुम्ही ज्वारीची बघितली असेल, तशीच ही गव्हाची आमच्याकडे गहू भाजला जातो आणि तो खाल्ला जातो मस्तपैकी. तो पण चोळून खाण्याची जी मजा आहे तुम्ही बघायलाच, तो खूप छान लागतो मित्रांनो. जसे तुम्ही ज्वारीची कणसं असतील भाजलेली बघितली असतील, तसेच आमच्याकडे हरभरा असेल, गहू असेल, हा भाजायचा काम चालू आहे आपला मित्रांनो. हे बघा एकदम चवडल्यामुळे ते जरा ओंब्या पडत नाही खाली, ते पण भाजून एकदम खुरपुशीत असे खाण्यासाठी एकदम भारी होतात मित्रांनो. तर चला आपला असं भाजायचं काम चाललं आहे, अश्विनी शूटिंग काढते. तर हे बघा वडील पण आलेत खाण्यासाठी. तर चला अशा पद्धतीने आपला हा ओळा भाजून झालेला आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो या खायला आता. एका मस्तपैकी आपल्या ओंब्या भाजल्या, जास्त काळ्या पण नाही करायच्या, जेणेकरून ते कडसर लागेल आपण भाजल्यानंतर. एकदम खरपूस असं भाजलेलं आहे आपला ओळा. तर चला त्याच्यावरती जी धूळ आहे ती राख आहे ती ओढण्यासाठी अश्विनी सूप मारते, परंतु अजून विस्तव त्याच्यामध्ये आहे, आग आहे, त्याच्यामुळे जरा हळूहळू हळूहळू मारावं लागते. तर हे बघा त्याच्यावरची राख आहे ती उडाल्यानंतर हे बघा आपल्या ओंब्या भाजलेल्या आपल्याला दिसतात. तसेच हरभरा पण आहे समोर, हे बघा थोडासा आहे पण आपली काम होईल आजचा खाण्याचा मस्तपैकी. तर चला मित्रांनो, हरभरा भाजून आपला रेडी आहे. खूप ऊन पण झालेलं आहे. तर आता आपल्याला ते एका तर वेचून ठेवायचं आहे बघा खायला. अश्विनी एक इकडं वेचू राहिले, आपण खाऊ पण राहिलोय. तर चला या मित्रांनो ओळा खायला. जितका मस्त आपला हरभरा भुजेल नाही बघा, गरम गरम आहे, तितका भारी लागतो मित्रांनो. तर चला या मित्रांनो कधी हरभऱ्याचा ओळा खायला तुम्ही आपल्याकडं. तर हे बघा अश्विनीचं हरभरा वेचायचं काम चालू आहे. मस्तपैकी आपण सुपामध्ये घेऊन नंतर ती हाताने चोळून मग ती राख आहे ना, ती राख उडून जाईल. मस्तपैकी खायला आपल्याला खरबूस असे चणे भेटतील मित्रांनो. हे बघा फुटाणे सारखेच लागतात, खूप भारी लागतात मित्रांनो. आणि या बघा ओंब्या पण एकीकडे गोळा करून ठेवल्यात आपण आणि एकीकडे हरभरा. आई पण आलेली आता आपल्याला मदत. तर चला याच्या ओंब्या पण आई आपल्याला तयार करून दाखवणार आहे. बघा इतका आपला ओळा हरभऱ्याचा तयार आहे. तर चला मित्रांनो ओंब्यांचं हे बघा अशा हातावरती चोळावं लागतात ओंब्या गव्हाच्या, त्यानंतर मग त्या खायला लागतात. तसं हरभऱ्याचं आपण एकदम तसं तोंडात घालून ते टरफर काढू शकतो, पण गव्हाचे आपल्याला अशाच चोळाव्या लागतील आणि त्याच्यानंतर ते दाणे पडतील, ते आपल्याला नंतर पाखडून घ्यावं लागतील. हे बघा आई असे चोळू राहिले आपल्याला मस्तपैकी तयार करून देणार आहे. तर चला बाकीचे आपण घरी खायला ठेवले आहेत. आणि हे बघा पाखडल्यानंतर ते टरफल ते टरफल ओढून आपल्याला खाण्याजोगं जो पोळ्याचा भाग आहे, गव्हाचे दाणे हे बघ एकदम निळे निळे आणि एकदम भारी लागणार आहे ते आपल्याला. अशा पद्धतीने आई एकदम व्यवस्थित साफ करून देऊ राहिली आपल्याला खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने हातावर चोळून आणि मग आपल्याला गव्हाच्या ह्या ओंब्या तयार होतात खाण्यासाठी मित्रांनो. तर कोणी कोणी अशा हातावर चोळून ओंब्या खाल्लेल्या आहेत. हातावर चोळून खाताना मित्रांनो हात पण काळे होतात, आपले तोंड पण काळे होतात. ओळा जर कोणी खाल्ला असेल तर आपला पूर्ण तोंड काळं होतं मित्रांनो. ती खाण्याची जी मजा ती वेगळी मित्रांनो. ही मजा गावाकडे कोणी कोणी घेतली नक्की कॉमेंट करून सांगा. आणि आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट पण करा मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आजचा आपला हरभऱ्याचा गव्हाचा ओळा. ओंब्या भुजले होत्या बघा, ओंब्या एकदम जे निळे निळे दाणे आहेत ते एकदम स्वीट लागतात, एकदम गोड लागतात मित्रांनो. तर नक्कीच मित्रांनो हे जे काळे दाणे आहेत ते आपण आई काढून टाकू राहिले. तर असं होतं मित्रांनो आपला व्हिडिओ. आमची ओळा भाजण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्याकडे कसे पाहतात ते नक्की सांगा मित्रांनो. बघा तयार ओळा आपण खात खात आपण आता घरी चाललेलो आहे मित्रांनो. असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही तुमची काळजी घ्या आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.